वृत्तांत आम्ही ऐकलं, पण सुधाकरराव श्रृंगारेंनी या जिल्ह्याच्या विकासासाठी जे जे करता येईल, मग रेल्वेचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, सातत्याने सोडवण्याचं काम माननीय सुधाकररावजी श्रृंगारे साहेबांनी या जिल्ह्यामध्ये, या भागामध्ये केलेलं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे. या ठिकाणी माननीय संजय भाऊ साहेब, आपण मंत्री झालात, सातत्याने या तालुक्याचा विकास करण्यासाठी कटिबद्ध राहून आपण आणि सुधाकरराव श्रृंगारे साहेबांनी या भागाचा विकास आणि या तालुक्याचा विकास आपल्या हातून झालेला आहे. म्हणून या मोठ्या संख्येने ही मतदार या ठिकाणी आपलं ऐकण्यासाठी उपस्थित आहेत. भाऊ, आताच या ठिकाणी आपण आणि सुधाकरराव श्रृंगारे साहेबांनी प्रयत्न केलात. उदगीरपासून शिरोळपर्यंत जाणारा हा 18-19 कोटीचा रस्त्याचं काम या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी रेल्वेचा प्रश्न अनेक असेल, तेही प्रश्न सुधाकरराव श्रृंगारे साहेबांनी सोडवलेला आहे. आणि या भागामध्ये अनेक कामं, पिण्याच्या पाण्याचा आपण या ठिकाणी पाणी पुरवठा मंत्री असल्यामुळे या भागामध्ये सुधाकरराव श्रृंगारे साहेबांनी आपण DPDCच्या माध्यमातून आणि आमचे नेते माननीय संभाजीराव पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली या तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे, हे आम्हाला माहिती आहे. म्हणून मागच्या काळामध्ये जे काही पालकमंत्री होते ते या ठिकाणी सांगत सुटलेत की निष्क्रिय उमेदवार या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने दिलेला आहे. पण मी माझा सवाल त्यांना आहे, पण आमचा सुधाकरराव श्रृंगारे हे निष्क्रिय नाही आहे. आपण पालकमंत्री म्हणून 2-2.5 वर्ष या जिल्ह्यामध्ये काम केलं. कोरोनाचं संकट आपल्यामध्ये होतं. या कोरोनाच्या संकटाच्या काळामध्ये पालकमंत्री म्हणून आपण उदगीरच्या भागामध्ये कधी फिरला नाहीत, उदगीरच्या कानाकोपऱ्यात कधी आला नाहीत. काल प्रियंका गांधीची सभा आपण माननीय संजय बनसोडे साहेब, निटुरे साहेब यांना भिवून या ठिकाणी आपण सभा घेतली. आपल्या पायाखालची वाळू या ठिकाणी घसरलेली आहे, म्हणून ही सभा या ठिकाणी आपण घेतलेली आहे. म्हणून आपल्याला माझा सवाल आहे की कोरोनाच्या काळामध्ये आम्ही जिल्हा परिषदेमध्ये आमचे राहुल केंद्रे साहेब, पण आमचे तिरुके साहेब या ठिकाणी पदाधिकारी म्हणून काम करत होते. आम्ही सातत्याने कोरोनाच्या काळामध्ये लोकांच्या सातत्याने सेवेमध्ये आम्ही राहिलेलो आहोत. आणि संजय भाऊ देखील, आमचे भालेराव साहेब देखील सातत्याने जनतेच्या सानिध्यात राहून मग या कोरोनाच्या संकटामध्ये लोकांना साथ देण्याचं काम केलंय. सुधाकरराव श्रृंगारेच्या बाबतीमध्ये बोलत असताना सुधाकररावजी श्रृंगारे साहेबांनी या निडेबन आणि नळगीर मतदारसंघामध्ये, मला माहिती आहे पंडितराव सूर्यवंशी या ठिकाणी उपस्थित आहेत, निडेबनच्या जनतेला त्या ठिकाणी आमचे रणजित पाटील समोर बसलेले आहेत.
की या लाखो लोकांना त्या ठिकाणी ट्रकचा ट्रक त्यांनी 10 किटचं वाटप केला. असा करणारा हा आमचा सुधाकररावजी श्रृंगारे साहेब आहेत. आम्ही या भागामध्ये मग बॉर्डर तांडा असेल, रामघाट तांडा असेल, या ठिकाणी आम्ही सुधाकरराव श्रृंगारे साहेबांची किट आम्ही घराघरापर्यंत पोहोचण्याचं काम देखील त्या काळामध्ये आम्ही केलंय. म्हणून जे जे काम करता येईल ते सुधाकररावजी श्रृंगारे साहेबांनी या भागामध्ये केलेलं आहे, या तालुक्यामध्ये केलेलं आहे. भाऊ, आपल्या माध्यमातून जे जे काम करायचं ते तालुक्यामध्ये भरपूर झालेले आहे. यापूर्वी सुद्धा आमचे नेते माननीय भालेराव साहेबांनी या तालुक्याचा कायापालट जेवढं करता येईल, या चांदेगावपासून बॉर्डरपर्यंतचा रस्ता त्यांनी CMJSY मध्ये केला. तोंडचीर तांडा ते तोंडचीर हा रस्ता त्यांनी केला. गायमाळ तांडा ते मंचा तांडा हे रस्ता आमचे पालकमंत्री माननीय संभाजी भैया आणि भालेराव साहेबांनी सातत्याने पाठपुरावा करून या भागाचा विकास केला आहे. या नळगीर आणि निडेबनच्या परिसरामधील जे जे विकास करता आलं ते करण्याचा सातत्याने प्रयत्न संजय भाऊ आणि सुधाकररावजी श्रृंगारे साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे. मी आपल्याला एक लहानसा कार्यकर्ता म्हणून आपल्याला सातत्याने या ठिकाणी सांगणार आहे की राहुल भैया केंद्रे आणि रामचंद्र तिरुके यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना या जिल्हा परिषदेमध्ये माझ्या पत्नी ज्योती राठोड आणि आमचे बसवराज पाटील या भागाचे प्रतिनिधित्व करत होते. जे जे करता येईल ह्या जनतेसाठी आम्ही काम केलंय. समोर बसलेल्या ह्या मंदिरासाठी ही भारतीय जनता पक्षाने केलेली ही इमारत आहे. हा मंदिराची कळस कोणी काढला असेल, गोविंदांना केंद्रे साहेबांनी काढलेला आहे. म्हणून आम्ही सातत्याने आपल्याला विनंती एवढ्यासाठी करणार आहोत, जी मतं मागणारी मंडळी आहे ते कधीच आपल्याकडे पाठ फिरवली नाही. या लोकांनी आज काँग्रेसला मतं द्या म्हणून सांगणारी मंडळी आहेत. मीही काँग्रेसमध्ये होतो, पण उशिरा का होईना भाऊ मी इकडे आलो. माझ्यानंतर आता बरीच मंडळी या ठिकाणी आले. तुम्ही माझ्यासाठी उपाध्यक्ष करण्यासाठी प्रयत्न केलात, त्या काळात मी उपाध्यक्ष होऊ शकलो नाही, पण मला नंतरच्या काळामध्ये मला सभापती होण्याची संधी आली. पण मी आलो आणि आपण भारतीय जनता पक्षामध्ये सगळ्यांनी सामील झालो. म्हणून जे जे करता येईल या भागासाठी आम्ही सातत्याने रस्ता असेल, पाणी असेल, या भागाच्या विकासासाठी प्रयत्न बसवराज पाटील असतील, आम्ही असेल, सातत्याने केलेला आहे. भाऊ, या भागातल्या तांड्याच्या योजना असतील, आमच्या भागामध्ये एकही तांडा असा, प्रकाश राठोड या ठिकाणी साक्षीला आहेत, कुठेही सेवालाल भवन आम्ही ठेवलं नाही. रामघाट तांड्याला सेवालाल भवन बांधलंय, बॉर्डर तांड्याला सेवालाल भवन बांधलंय, मल्लापूरला सेवालाल भवन बांधलंय, कवळखेडला सेवालाल भवन बांधलंय, मंचा तांड्याला बांधलंय, गायमाळ तांड्याला बांधलंय. या ठिकाणी आमचे बांधव उपस्थित आहेत. अरे, श्रीधर साहेबांनी 25 लाखाचा आज सेवालाल भवन या ठिकाणी काशीराम तांड्याला उभा होत आहे. या ठिकाणी सरपंच आमचे राठोड सर या ठिकाणी आहेत. दिलं का नाही आपल्याला निधी श्रीधर साहेब? कुठून सांगा.
हे सगळं निधी माननीय श्रृंगारे साहेबाकडून मी आणलेली आहे. म्हणून सातत्याने या भागाचा विकास आम्ही केला आहे. भाऊ, तुम्ही 400 घरकुल आणले, मी देखील या ठिकाणी 450 घरकुलं आपण राज्य मंत्रिमंडळावरून गेल्यानंतर आणलंय. त्याचे काम सुरू करायचं आहे. निधी थोडी आलेली आहे, थोडी यायची आहे. त्या आपण या भागातले नेते असल्यामुळे आणि महाराष्ट्राचे नेते असल्यामुळे ते कमी पडणार नाही. म्हणून 450 घर तुम्ही आणलात आणि 450 घर मी आणलंय. आणि या भागातल्या लोकांचं, चोंडीचे पाटील कुठं आहेत आमचे? तुमच्या गावात घरं आणली का नाही? म्हणजे काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत, म्हणून तुम्हाला मत मागतोय हात जोडून. या ठिकाणी भाऊनी लिमगाव असेल, चांदेगाव असेल, धडकनाळ असेल, बोरगाव असेल, या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये क्रांती घडावी, शेतकऱ्याला चांगलं जीवनदान द्यावं म्हणून संजय भाऊनी प्रयत्न केला. त्या ठिकाणी केटीआरचे बंधारे 15 कोटीचे त्यांनी आणले. पण मी यानंतर या राज्याचे मंत्री माननीय संजय राठोड साहेबांना मी विनंती केली, माझ्या कॉलेजवर कार्यक्रमासाठी ते आले होते. 15 कोटीचे काम आपण संजय भाऊना आम्ही आमच्या मंत्र्यांना दिलं, पण 15 कोटीमध्ये काही होणार नाही. जळकोट आणि उदगीर हे डोंगराळ भाग आहे. संजय भाऊंना मी विनंती केली, संजय राठोड साहेबांना, तुमच्या रक्तातला मी कार्यकर्ता आहे, माझ्या भागातल्या लोकांच्या जीवनाचा, त्या शेतकऱ्यांची क्रांती झाली पाहिजे म्हणून विनंती केली. भाऊनी 15 कोटी आणले आणि कालच 16 तारखेला आचारसंहिता झाली, 14 तारखेला जळकोट आणि उदगीर मधल्या आणि निडेबन आणि नळगीर मधल्या सर्कलमध्ये 35 कोटीचे कोल्हापुरी बंधारे आम्ही काल मंजूर केले. भाऊ, तुम्ही आणलेले 15 आणि मी आणलेले 35, अशी 50-55 कोटीचे काम आता या भागामध्ये सुरू होणार आहेत. आमच्या शेतकऱ्यांचा क्रांती एक जीवनमान बदलणार आहे. म्हणून हे काम आता आमच्या लिमगावला बनसुडे साहेबांच्या हस्ते कोल्हापुरी बंधाऱ्याचं उद्घाटन झालं. त्या ठिकाणी पाणी 2 किलोमीटर पाणी थांबलेलं होतं. हे आम्ही जिल्हा परिषद असताना राहुल भैया आणि आम्ही आणि रामचंद्र तिरुके आम्ही मिळून केलेलं आहे. म्हणून हे काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. म्हणून आपल्याला विनंती करतोय, सगळे बूथचे कार्यकर्ते आहात, म्हणून आपल्याला विनंती करणार आहोत, सुधाकरराव श्रृंगारे 100% निवडून येणार आहेत. पण आपण सगळ्यांनी एक निर्णय घ्या, या भागातून जास्तीत जास्त लीड कसं आपल्याला सुधाकरराव श्रृंगारे साहेबाला देता येईल यासाठीचा हा बूथ मेळावा आहे. म्हणून या ठिकाणी काही नेते मंडळी उशिरा येणार आहेत, त्यांचंही मनोगत या ठिकाणी होणार आहे. खूप वेळ झालेला आहे, अधिक खूप आपल्याला बोलता येईल. जे जे कामं या भागामध्ये आम्ही केलंय, माननीय सुधाकर श्रृंगारे साहेब असतील, माननीय बनसुडे साहेब असतील, 10 वर्षामध्ये माननीय आमचे माजी आमदार, आमचे नेते.